अ, मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. पेडगाव फाटीवरती आहे. उद्या दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे दत्त जयंती निमित्त. आयोजकांचा फोन आला, अ, फाटीवरती जरा बाईट टाकायचे, काय आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय आहे सचिन, अचानक मुलाखत घेण्यासाठी बोलवलं, काय कारण?
काय झालंय, बरेच गाड्यावाल्यांचे फोन आलेत आम्हाला की तुमच्या फाटी संदर्भात किती आहे, कसं आहे, किती लांब फाटी आहे काय.
हा. बर.
तर आपण अं, नऊशे फूट फाटी आधी घेतली होती.
बर.
तर आता बैलगाडी मालकांच्या आग्रह खातीर आणि सर्वांचे बरेच जणांचे फोन आले, तर आता आपण आठशे फूट फाटी आता केली आता साठी पल्ला आता आठशे फूट केला आपण आता.
हा. हा. बर, म्हणजे आता पल्ला आठशे फूट राहणार. बरं, अजून काय सांगाल नोंदणी संदर्भात?
त्या सा- त्या संदर्भात हा?
काय नोंदणी संदर्भात?
तेच आता बैलगाडी आग्रह खातीर आपण आता आठशे फूट प- पल्ला केलाय, तरी बैलगाडी मालकांनी आपण लवकर लवकर नोंदणी करून आम्हाला सहकार्य करावं हीच अपेक्षा आहे ना बैल गाडी मालकांना, जेणेकरून लवकर आपले संध्याकाळी लॉट आपण पाडून <clears throat> उद्या आपले ग- बैलगाडी मालक वेळेवर येतील.
हा. नक्कीच. नक्कीच. अं, साधारणतः आता साधारणतः किती नोंद झालेली?
आता बघा दोनशे प्लस गाडी आपली नोंद झाली आता आहे.
बर.
हां.
बरं, आता म- बैलगाडी मालकांना काय सांगाल नोंद ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
बैलगाडी मालकाने हीच विनंती राहील की आपली लवकर लवकर राहिल्या बैलगाडी मालकाने नोंदणी लवकर करावी.
हा.
आता त्यांच्या आग्रहा खातीर आपण आता पल्ला आपण कमी केला शंभर फुटाने, तर राहिलेल्या बैलगाडी मालकाने लवकर लवकर नोंदणी करावी हीच अपेक्षा राहील आणि आम्हाला सहकार्य करावं कमिटीला.
बरोबर. नक्कीच. अं, माझे माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, अं, जसं बैलगाडी मालकांचे बरेच फोन आले आयोजकांना की पल्ल्यासाठी नऊशे फूट आहे जरा कमी करावं, तर आयोजकांनी बैलगाडी मालकांच्या घराखातीर एक आठशे फुटच पल्ला केला आदतला. त्यामुळं जे बैलगाडी मालक ऑनलाईन नाव नोंदणी करायचे राहिलेत त्या सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून अं, आयोजक कमिटीला आणि ग्रामस्थ मंडळ सातेवाडीकरांना सहकार्य करा.
सहकार्य करावं.
अं, अजून काय सांगाल सचिन?
अजून नाही काय, ज्यावेळी आपले बैलगाडी मालक लवकर आपली नोंदणी करतील ते आम्हाला आयोजकांना पण बरं पडेल ना जरा लवकर लवकर लॉट पाडाय संध्याकाळी.
हा. नक्कीच. तर अं, पुन्हा एकदा बैलगाडी मालकांना ते लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. बैलगाडी मालकांच्या घराखातीर पल्ला कमी केलाय, आठशे फूट पल्ला केला आदतला. कुठलीही मनात शंका न बाळगता उद्या उद्याच्या मैदानासाठी भरघोस अं, प्रतिसाद देऊन ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. आणि अं, सकाळी मैदान अं, सकाळी नऊच्या दरम्यान आपलं चालू होणार आहे. बाकीची माहिती संध्याकाळी आपल्याला लाईव्ह लॉटला दिली जाईल. फक्त राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. पल्ला आठशे फूट केलेला आहे. धन्यवाद.